अखेर तो व्यक्ती समोर, त्या व्यक्तीचं नाव समोर आलंय ज्या व्यक्तीनं अजितदादांना संपवलेलं आहे. अजितदादा महाराष्ट्रातील राजकारणातील एक महत्वाचं आणि सगळ्यात मोठं नाव, ज्या नावामुळे आजपर्यंत कितीतरी गोरगरिबांचं कल्याण झालेलं आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकारणातलं सर्वात गंभीर आणि सर्वात महत्वाचं नाव ते म्हणजे अजितदादा पवार. या अजितदादा पवारला नेमकं कोणी संपवलं आणि कशा प्रकारे संपवलं हे सगळी माहिती आता समोर आलेली आहे आणि हीच माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायची आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, अजितदादा पवार अजितदादा पवार यांचा विमान अपघात झाला अशा प्रकारचं सांगण्यात आलं आणि त्यामध्ये विमान पडलं किंवा विमानामध्ये फ्युल कमी होतं, इंधन कमी होतं अशा प्रकारचे काही कारणं देण्यात आली. मात्र आता हे कारणं सगळे चुकीचे आहेत, हे सा-, हे कारणं कुठेतरी सगळे खोटे आहेत असं म्हणायला आता हरकत नाही, कारण जी माहिती आणि जी गोष्ट समोर आली आहे त्या गोष्टीमुळे खरंच आता राजकारण किती वाईट झालंय हे याच्यावरून दिसायला लागलेले आहे. कारण सुरुवातीला जर आपण पाहिलं, ज्यावेळेस पासून अजितदादाचा अपघात झाला असं सांगितलं गेलंय त्यावेळेस पासून या अपघातामध्ये वेगवेगळ्या माहिती समोर येत आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या ज्या अजित पवारांच्या घड्याळावरून ओळख झाली किंवा ज्या अजित पवारांच्या विमानामध्ये सहा माणसं होती असं सांगितलं जात होतं, त्या विमानामध्ये कुठेही सहा माणसं नव्हती असं कन्फर्म झालं आणि त्या विमानामध्ये कुठेही त्यांची घड्याळ घड्याळावरून ओळख पटली नव्हती अशा प्रकारचं सांगण्यात आलं. हे झाले महत्वाचे पॉइंट्स किंवा हे महत्वाचे मुद्दे ज्या मुद्द्यावरून अजितदादा पवार यांचा घात झालाय असं म्हणायला हरकत नाही. हे झाले दुसरे. तर आता एक महत्वाचं सुमा एक महत्वाची माहिती आणि सगळ्यात ज्या क्रिटिकल कंडिशन मधून अजितदादा जात होते त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला कदाचित असं वाटल्याही नसतील की अशा गोष्टी घडू शकतात, त्या गोष्टी अजितदादा पवार यांच्यासोबत घडल्या. आणि त्या घडल्या म्हणजे कशा, तर महत्वाचं ज्या देवगिरी बंगल्यावर अजितदादा पवार राहत होते त्या देवगिरी बंगल्याचा सीसीटीव्ही सापडला नाही, ज्या देवगिरी बंगल्यावर वरून निघताना त्यांचा सीसीटीव्ही दिसत नाहीये आणि त्या ठिकाणी विमान लँड होणार होतं किंवा विमान उडणार होतं त्या ठिकाणचा सीसीटीव्ही त्यांचा सापडत नाहीये, समोर आलेला नाहीये. मग अजितदादा पवार यांचा घात झाला हा दुसरा महत्वाचा मुद्दा त्यावेळेस समोर आला. आणि आता तो व्यक्ती ज्या व्यक्तीनं अजितदादांना संपवले, अजितदादांना मारले असं आपण सुरुवातीला म्हणलं, तो व्यक्ती म्हणजे कोणी नसून दुसरा कोणी व्यक्ती नाही, तो व्यक्ती आहे फक्त राजकारण. कारण अजितदादा पवार यांच्या विमान अपघातातली सगळ्यात महत्त्वाची माहिती आली आणि ती महत्त्वाची माहिती म्हणजे एक, त्यांच्या विमान अपघातातला जो विमानाचा ब्लॅक बॉक्स असतो, ज्या ब्लॅक बॉक्समध्ये विमानाची सगळी माहिती उपलब्ध राहते की विमान अपघातावेळी नेमके काय घडलं होतं, कितीही संकट आलं, किती बॉम्ब ब्लास्ट जरी झाला तरी तो ब्लॅक बॉक्स मधली माहिती रिकव्हर करता येते. पण अजितदादा पवार यांच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स हा जळाल्याची माहिती आलेली आहे. मग आता याच्यावरून लक्षात येतं की कुठल्याही विमानाचा ब्लॅक बॉक्स जळत नसतो किंवा काही ब्लास्ट होत नसतो, कुठेही त्याला काही इजा होत नसते. मात्र अजितदादा पवार जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते त्यांच्या विमानामधला बॉक्स मात्र जळून जातो, त्यांच्या विमानामधला बॉक्स मात्र अशा प्रकारे दुर्घटनाग्रस्त होतो आणि कुठेही त्यांच्या अपघाताची माहिती ही समोर येत नाही. आता नेमकं याच्यावर काय बोलावं आणि घातपातच आहे अशा प्रकारचं आता याच्यावरून समोर समोर येते. अजितदादा पवार एक महाराष्ट्राच्या राजकारणातला तर नाव हरपलंच, पण ज्या राजकारणामधले सगळ्यात महत्त्वाचे जर कुणी सा-, सांग-, ना-, नावं सांगितले असतील त्यामध्ये अजितदादा पवार यांचे येत होतं. आणि ज्याने कोणी अशा प्रकारचा कट रचला असेल किंवा अशा प्रकारची गोष्ट केली असेल, खरंच त्याचं नाव जर समोर आलं तर नक्कीच महाराष्ट्र पुन्हा एकदा पेटून उठणार आहे आणि अजितदादा पवार यांचं पुन्हा एकदा जय जयकार होणार आहे. मात्र हे नाव नेमकं आता समोर येणं गरजेचं आहे आणि कुणी अशा प्रकारचा डाव रचला, कुणी अशा प्रकारचा जे महाराष्ट्रातील मोठा नेता होता त्याला संपवण्याचा कट रचला, हे लवकरच आता समोर येणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या अजितदादांच्या विमान अपघाताच्या ब्लॅक बॉक्स विषयी तुमचं मत नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.